अकोला शहरात 19 सप्टेंबर रोजी निघालेल्या ईदच्या मिरवणुकीत इस्लामिक दहशतवाद्यांचे वादग्रस्त पोस्टर फडकवल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. या प्रकरणी अज्ञात व्यक्तींविरुद्ध धार्मिक भावना भडकवल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रात्री उशिरा akot फैल पोलीस ठाण्यात ही तक्रार नोंदवण्यात आली. मिरवणुकीत इस्लामिक दहशतवादी हमासचा प्रवक्ता अबू उबेदा याचे the real hero आणि लॉयन असे लिहिलेले पोस्टर झळकवले गेले होते. तसेच अल्जेरियन दहशतवादी हमजा बेंडेलाजज याचे पोस्टरही झळकवले गेले, ज्याच्यावर अमेरिकेत लाखो डॉलर्स चोरीचा आरोप आहे. या घटनेची भाजप कार्यकर्ते संदीप बाथो यांनी पोलिसात तक्रार दाखल केली होती. फतेह चौक आणि सिटी कोतवाली चौक येथेही या वादग्रस्त फलकांनी परिसरात खळबळ उडवली. नंतर पोलिसांनी ही फलके हटवली. आंतरराष्ट्रीय दहशतवादी आणि मुघल शासकांचे पोस्टर लावल्यामुळे अकोल्यात मोठा संताप व्यक्त करण्यात येत आहे. भाजपने दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे.
महाविकास आघाडीतील उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवार यांचा गट आणि काँग्रेस यांनी गठ्ठा मतदानासाठी महाराष्ट्रातल्या मुस्लिमांचा जो अनुनय सुरू केला आहे, त्या अनुनयातून महाराष्ट्रातलं वातावरण किती खराब झालं याची प्रचिती गणेशोत्सवाच्या वेळी ठिकठिकाणी जी काही दगडफेक झाली त्यातून दिसून आली. त्यातलं सगळ्यात गंभीर उदाहरण अकोल्याचं आहे. अकोल्यामध्ये जी ईदची मिरवणूक निघाली, त्या ईदच्या मिरवणुकीमध्ये म्हणजे त्या ईदच्या जुलूसमध्ये यावेळी पहिल्यांदा जे जगभरातले इस्लामिक आतंकवादी आहेत, ज्यांचं नाव आतंकवादी म्हणून जाहीर आहे, अशा सगळ्या आतंकवाद्यांचे पोस्टर्स हे ईदच्या मिरवणुकीमध्ये नाचवले गेले. हमासचा प्रवक्ता अबू आबेदा याचं the real hero या नावाने त्याचं पोस्टर ईदच्या मिरवणुकीमध्ये नाचवण्यात आलं. त्यानंतर तिकडे अल्जेरियाचा हमजा नावाचा जो बेंडेलादाज जो आहे त्यांनी जवळजवळ 217 बँका लुटल्या आणि 217 बँकां अनेक अमेरिकन डॉलर्स त्यांनी चोरले, असा एक कुख्यात गुन्हेगार, त्याचं the real hero, Algerian lion, lion of Algeria या तऱ्हेचे पोस्टर्स लावण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये औरंगजेब ऑर्गनायझेशन नावाखाली मोठ्या संख्येत पोस्टर्स लावण्यात आले आणि ज्यांनी ज्यांनी भारताला गुलाम बनवलं, भारताला पारतंत्र्यात ठेवलं, असा पहिला म्हणजे मोहम्मद शाह अब्दाली, त्यांनी 6 वेळा भारतावर आक्रमण केलं. पानिपतच्या लढाईमध्ये मराठे त्यांच्या विरोधामध्ये लढले, त्या मोहम्मद शाह अब्दालीचं मोठं पोस्टर या मिरवणुकीमध्ये लावण्यात आलं होतं. त्यानंतर मोहम्मद शहाबुद्दीन घोरी, ज्यांनी गुजरात मार्गे भारतावर आक्रमण केलं होतं. पृथ्वीराज चव्हाण यांनी त्या घोरीसोबत लढा दिला होता. त्या घोरीचं देखील पोस्टर लावण्यात आलं होतं. म्हणजे अफगाण एम्पायर हे आमचं एम्पायर आहे, हे आमचे पूर्वज आहेत. अशा तऱ्हेने सगळ्या परकीय आक्रमकांचे फोटो आणि जगभरातल्या मुस्लिम आतंकवाद्यांचे फोटो रिअल हिरो म्हणून, आमचे पूर्वज म्हणून हे ईदच्या मिरवणुकीमध्ये अकोल्यात लावण्यात आले होते. छोटं मोठं पोस्टर नव्हतं, पूर्ण गाव सजवण्यात आलं होतं, पूर्ण त्याचा सगळा जो काही परिसर आहे तो सजवण्यात आलेला होता आणि मिरवणुकी जुलूसमध्ये पोस्टर नाचवण्यात आले होते. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ठिकठिकाणी या जुलूसचं स्वागत केलं. याच्यापैकी कोणीही याच्यावर आक्षेप घेतला नाही, यांनी मौन बाळगलं. गठ्ठा मतदानासाठी जी काही फुटीची बीजं असतील, जी मोहम्मद अली जिनाची मानसिकता पुन्हा एकदा अकोल्यामध्ये इतके महाराष्ट्रामध्ये आपल्या जर एखादा समूह दाखवतो आहे तर त्याविरोधात जी प्रतिक्रिया द्यायला पाहिजे ती कुठलीही प्रतिक्रिया महाविकास आघाडीने दिलेली नाही. उलट त्या सगळ्यांना त्यावर मौन ठेवून त्याचं समर्थन करण्याची भूमिका ही महाविकास आघाडीने स्वीकारलेली आहे. आमची मागणी आहे, आम्ही सरकारकडे मागणी केलेली आहे भारतीय जनता पार्टी म्हणून की ही जी औरंगजेबी संघटना आहे, ज्यांनी या देशावर ज्यांनी गुलामीत ठेवलं त्यांना जर पूर्वज म्हणून इथे मान मिळत असेल, नाचवल्या जात असेल तर ही बाब चिंताजनक आहे, ही भयावह आहे. याची चौकशी झाली पाहिजे, याचा तपास झाला पाहिजे, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. पण या सगळ्या विषयावर महाविकास आघाडी बोलणार आहे की नाही, त्यांची प्रतिक्रिया काय आहे हे ऐकण्यासाठी आता संपूर्ण महाराष्ट्र आतुर झालेला आहे. महाविकास आघाडीने या ईदच्या मिरवणुकीमधलं अकोल्यातलं जे दृश्य होतं यावर आपली भूमिका जाहीर केली पाहिजे असं माझं त्यांना आव्हान आहे.